Hi friends, Guhagar तालुक्यातील तळवली या गावी आज अ, बैलगाडा शर्यत बघण्यासाठी आलेलो आहे आणि प्रथमच एक्सपिरियन्स आहे बैलगाड्याचा, बैलगाडा शर्यतीचा. सो आज निघत होतो मुंबईला आणि अचानकमध्ये कळालं की आज या गावामध्ये बैलगाडा शर्यत आहे. ऐकलं होतं घाटावर बरीचशी चालते बैलगाडा शर्यत, पण कोकणात देखील खूप मोठ्या प्रमाणे हा बैलगाडा शर्यत अ, रंगतो मोठ्या उत्साहाने. सण म्हणून हा बैलगाडा शर्यतीमध्ये बऱ्याच गावची, तालुक्यातून इथे तालुक्यातून गावची लोकं बरीचशी येतात. तर आपण मी तुम्हाला दाखवेन हा नजारा बैलगाड्या शर्यतीचा. आपण पाहू शकता माझ्या मागे किती मंडळी आहे ती. आजूबाजूच्या वाडीतील, गावातील, तालुक्यातून आलेली बरीचशी लोकं आहेत. पूर्ण हाऊसफुल असं स्टेडियमसारखं स्वरूप आलेलं आहे ह्या मैदानाला. तर आपण बघू शकता इथे फिफ्टी सिक्स जोड्या बैल, फिफ्टी सिक्स आहेत इथे, फिफ्टी सिक्स जोड्या आहेत बैलांच्या. त्यांची ही शर्यत इथे रंगते आहे. फुल मस्त अशी शर्यत आता होणार आहे. मी तुम्हाला ही पूर्ण शर्यत दाखवणार आहे. सगळे लाईनीत असे उभे राहिले आहेत.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फक्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा. बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा, जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर.
ही जी बैल आहेत आपण बघू शकता, ह्या बैलांचा हा मालिक आहे, बघू शकता या बैलांचा मालक आहे हा, आपण बघू शकता.
हॅलो, शशिकांत शिगोड यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आले.
लहान शेतकरी तुम्ही बघू शकता, विहान गमरे यांचा हा
धन्यवाद. देवबाप्पा च्या वतीने त्यांचे आभार.
बैलांचा जोडा.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा.